कवितेचं शीर्षक आहे पोरीचा बाप मरतो तेव्हा. पोरीचा बाप मरतो तेव्हा गाव लांबतं, घर पांगतं, अंगण ओस पडतं, ऊन परकं होतं, कुत्रं रडतं, गाई म्हशी गाभडतात, रान दुष्काळतं, पिकं करपतात, झाडं मोहर गाळतात, वारा भरकटतो, माया विस्कटते, लोक हळहळतात, नाती भेगळतात, भाऊ हरवतो, आई पानगळते, पोर एकटी होते. बापाचं जाणं गजबजलेल्या माणसात एक खुर्ची मुकी ओकी बोकी. बापाचं जाणं सिझेरियनची जखम आयुष्यभर सलणारी. बाप मरताना एकटा जात नाही. पोरीचं पोरपण, लेकीचं माहेरपण, प्रवासी चिमणीचं गावपण ओंजळीत घेऊन जातो, ओंजळीत घेऊन जातो तिला पोरकी करून कायमसाठी. बाप मरताना एकटा जात नाही. ही कविता होती लक्ष्मी यादव यांची.